बालगोपाल यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण बघणार आहोत गांधी जयंतीसाठी सोप्या चारोळ्या. जीवन जगले देशासाठी, देशाचा होता त्यांचा प्राण. स्वतंत्र केली भारत माता, ते गांधीजी फार महान, ते गांधीजी फार महान. एक महात्मा होऊन गेला, आयुष्य आपुले देऊन गेला. स्वतंत्रतेच्या वेशीवरती बलिदान प्राणाचे देऊन गेला, बलिदान प्राणाचे देऊन गेला. बापू, सन्मान करतो आम्ही तुमच्या महान नेतृत्वाचा. भारत देश गुलामीतून मुक्त झाला, हा दाखला आहे तुमच्या कर्तृत्वाचा, हा दाखला आहे तुमच्या कर्तृत्वाचा. ज्यांनी लिहिली पारतंत्र्य मुक्तीची गाथा, त्या राष्ट्रपिताच्या चरणी विनम्र माझा माथा, विनम्र माझा माथा. सत्य अहिंसेचे धडे दिले साऱ्या जगाला, कोटी कोटी वंदन करतो बापू आम्ही तुम्हाला, बापू आम्ही तुम्हाला. शांतिदूत तुम्ही देशाचे, शांततेची केली कामना. सत्य अहिंसेच्या संदेशाने जागवली स्वातंत्र्य भावना, जागवली स्वातंत्र्य भावना. नमन स्वीकारा अमुचे बापू तुम्ही महात्मा. भारताच्या भवितव्यासाठी लढणारे आहात तुम्ही परमात्मा, लढणारे आहात तुम्ही परमात्मा. साधी राहणी उच्च विचार, सत्य अहिंसेचे नित्य पुजारी. बापू तुम्ही दाखवली उपोषणाची ताकद भारी, उपोषणाची ताकद भारी. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.